हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याच वेळा आपण शिल्लक राहिलेल्या भाताचा आणि शिल्लक राहिलेल्या चपातीचे वेगवेगळे रेसिपीचे प्रकार पाहिलेच असतील. तर अशीच एक आगळी वेगळी पण शिल्लक राहिलेल्या भाकरीची recipe आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्या तर त्यासाठी अशाच माझ्याजवळ भाकऱ्या शिल्लक राहिलेल्या होत्या. म्हणजे पाहुणे वगैरे आले की अशा भाकऱ्या शिल्लक राहतात, तर मग त्या भाकरीचं करायचं काय? तर मग मी काय केलं, अशा अशा प्रकारे भाकरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. ही ज्वारीची भाकरी आहे, त्यामुळे थोडीफार ही शिळी राहिली की कडक होऊन जाते. त्यामुळे मी काय करणार आहे, तुकडे झाल्याच्या नंतर यावर थोडासा पाण्याचा शितोडा मारून घ्यायचा आहे. जास्त नाही, अगदी थोडासा पाण्याचा शितोडा मारायचा आहे आणि पुन्हा हाताने मी जमेल तेवढं बारीक चुरून घेते. तर इथे तुम्हाला हाताने चुरता आलं नाही तर तुम्ही इथे मिक्सरचाही वापर करून घेऊ शकता. इथे छान बऱ्यापैकी हाताने चुरून झाली की आता हे साईडला ठेवून देऊ. आणि गॅसवर मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आवडत असल्यास शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेते. ज्या पद्धतीने आपण पोह्यांना शेंगदाणे तळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला खरपूस असे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि पुढची फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी घालून घ्यायची आहे आणि जिरे घालून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिऱ्यांची फोडणी छान आपल्याला तडतडून घ्यायची आणि यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे आपल्याला बारीक चिरून घालून घ्यायचे आहेत. कांदे थोडेफार जास्त वापरायचे म्हणजे म्हणजे टेस्ट छान येते. आता आवडीनुसार यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. आता दोन तीन मिनटं आपल्याला कांदा खरपूस होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर बऱ्यापैकी इथे कांदा परतवून झाला की आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि तिखट घालून घेणार आहे. आपण भाकरीमध्ये मीठ वापरत नाही, त्यामुळे चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेणार आहे. तुम्ही जर भाकरीमध्ये मीठ घालणार असाल तर इथे फोडणीमध्ये मीठ घालायची गरज नाही आहे. आता दोन तीन मिनटं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जे भाकरीचा चुरा केला होता तो घालून घ्यायचा आहे. इथे मी तिखट देखील वापरलेलं आहे. तुम्ही दोन्हीपैकी एक वापरणार असाल तरी चालून जातं, पण मी तिखट कलरसाठी वापरलेला आहे. तिखट वापरल्याने भाकरीच्या चुऱ्याला छान कलर येतो, त्यामुळे मी तिखटचा वापर केलेला आहे. तुम्हाला दोन्हीपैकी मिरची किंवा तिखट यापैकी एकच वापरायचं असेल तर तसंही वापरून घेऊ शकता. आता दोन तीन मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला छान खरपूस होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
इथे मी एकदम सिंपलमध्ये परतवून घेतलेला आहे. ज्या वस्तू घरात सगळ्यांच्याच अवेलेबल असतात त्या वस्तूंनीच मी इथे बनवलेला आहे. तुम्हाला यामध्ये आणखी काही बदल करायचे असतील तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. यामध्ये तुम्ही टोमॅटो आणि आणखी आवडीच्या भाज्या वगैरे घालूनही हे परतवून घेऊ शकता. तर मस्त इथे गरमागरम आपल्याला हा भाकरीचा चुरा सर्व करून घ्यायचा आहे. आवडत असल्यास लिंबू पिळून घ्यायचा आहे. तरी गरमागरम हा भाकरीचा नाश्ता मी सर्व केलेला आहे. आवडत असल्यास शेंगदाणे आणि कोथिंबीरने गार्निशिंग करून घ्यायचे. तर आजची ही साधी सिंपल अशी भन्नाट recipe तुम्हाला कशी वाटली? recipe आवडली असेल तर recipe ला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.